श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. आजचा हा स्वामी संदेश निश्चितच खास होणार आहे. तसेच आजचा हा स्वामी संदेश तुमच्या मनाला प्रेरणा देईल, तुमच्या मनातील विचारांना शांत करेल, तसेच तुमच्या मनामध्ये असणारी भीती घालवण्याचं कार्य आजचा हा स्वामी संदेश करणार आहे. स्वामी त्यांच्या विचारामधनं आपल्याला नवीन नवीन संदेश देत असतात, आपल्याला जीवनामध्ये जगण्याची प्रेरणा देत असतात, जीवनामध्ये कसे जगावे, जीवनातील अनेक अडचणींना कसे सामोरे जावे यांचे ज्ञान स्वामी आपल्याला देत असतात. चला तर मग आजच्या आपल्या संदेशाकडे वळूया. आता ज्यांनी 121 नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय संदेश देऊ इच्छितात ते आता जाणून घेऊया. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया एकदा आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तसेच श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. चला तर आता पाहूया 121 नंबरचा अंक ज्या भक्तांनी निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी सांगू इच्छितात ते आता जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांसाठी सांगतात, माणसाचे विचारच त्याला महान बनवतात आणि त्याला आयुष्यातून उठवायचं कामसुद्धा विचारच करत असतात. तुमचं नाव आणि ओळख भलेही लहान असेल पण स्वतःच्या कष्टाने कमवलेली असली पाहिजे. वेळ कमी आहे, जरी वाईट गोष्ट असली तरी अजून वेळ आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. खोटं बोलणं सुरुवातीला सहज वाटेल पण नंतर फक्त अडचणी निर्माण करेल आणि खरं बोलणं सुरुवातीला जरी कठीण वाटत असलं तरी तेच पुढच्या आयुष्यात तुम्हाला समाधान घेऊन येईल. काहीतरी मोठा विचार करा, इतर कोणाच्या आधी तुम्हाला तो सुचू द्या आणि लवकर सुचू द्या, कारण विचारावर कोणा एकाचा अधिकार नसतो. ज्याचं मन आणि शरीर शुद्ध नाही त्याचा मंदिरात जाऊन पूजा करणं व्यर्थ आहे. त्यामुळे तुम्ही आधी मनाला शुद्ध करा, तुमच्या मनातील विचारांना शुद्ध करा आणि नंतरच देवाकडे जा. जगात जर सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ते आहे तुमचं जीवन. ते अमूल्य आहे, ते वाया घालवू नका. जे काम तुम्ही ज्यावेळी पूर्ण करायचं ठरवाल ते त्याच वेळी पूर्ण झालं पाहिजे, नाहीतर लोकांचा तुमच्यावरचा विश्वास उडून जायला वेळ लागणार नाही. सर्वात आधी स्वतःचा विजय मिळवा, मग सारं विश्व तुमच्या पायाशी असेल. स्वार्थी माणसं तुमच्यासोबत नाहीत तर तुमचा पैसा आणि तुमची प्रतिष्ठा यांच्यासोबत असतात. यश नशिबाने नाही तर मेहनत करून प्राप्त होतं. आपल्या वागणुकीविषयी प्रामाणिक असणं हा सर्वात मोठा धर्म आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वामी तुमचं भलं केल्याशिवाय राहणार नाही. ताकदीची गरज तेव्हाच लागते जेव्हा काही वाईट घडून आणायचं असतं, नाहीतर जगात सगळं काही मिळवण्यासाठी प्रेमच पुरेसं आहे. जीवनात पश्चाताप करणं सोडा, असं काहीतरी करा की जे तुम्हाला सोडून गेले आहे त्यांना पश्चाताप झाला पाहिजे.
गरजेपेक्षा जास्त वेळ आणि इज्जत कोणालाही दिल्यास ते तुम्हाला त्याच्यापेक्षा खालचं समजू लागतील. स्वतःच्या विकासासाठी इतका वेळ खर्च करा की दुसऱ्याची निंदा करायला वेळच मिळणार नाही. जर तुम्ही खरोखर तुमचं आयुष्य बदलू इच्छिता तर प्रत्येक दिवशी तुमच्यातल्या कमतरता दूर करायचा प्रयत्न करा. तुमच्यामध्ये काय कमतरता आहे ते तुम्ही ओळखा आणि ते दूर करण्याचा प्रयत्न करा. पैसा प्रतिष्ठा बदलू शकतो, पात्रता नाही. एखाद्याच्या ताकदीचा अंदाज लावता येतो, त्यांच्या इच्छाशक्तीचा नाही. स्वामी तुमच्या सदैव पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही घाबरू नका. स्वामी शेवटी अशा भक्तांना सांगतात, बाळा तू घाबरू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे आणि तुझ्यावरती येणाऱ्या प्रत्येक संकटांना मी परतवून लावणार आहे. श्री स्वामी समर्थ. आता ज्यांनी 151 नंबरचा अंक निवडला आहे अशा भक्तांसाठी स्वामी काय संदेश देऊ इच्छितात ते आता जाणून घेऊयात. अशा भक्तांसाठी स्वामी सांगतात, तुमचं मन हीच तुमची सर्वात मोठी अडचण आहे. ते अशा समस्या तुमच्याच पुढे उभं करतं ज्या वास्तवात कधी संभवतच नाहीत. जिथे जिथे जहाजांनी जिद्द पकडलेली असते तिथे वादळं सुद्धा पराभूत होतात. जर आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे तर पैशांना नेहमी खिशात ठेवा, डोक्यात नाही. लोक तुम्हाला नाही, तुमच्या वेळेला महत्त्व देतात. स्वतःची किंमत तेवढीच ठेवा जितकी चुकवता येईल. जर तुम्ही अनमोल बनून राहिला तर एकटे पडायलाची भीती जास्त आहे. देव कोणाचंही नशीब लिहित नाही. आयुष्यातल्या प्रत्येक पावलावर आपले विचार, आपली वागणूक आणि आपले कर्म हेच आपलं भाग्य ठरवत असतात, आपलं नशीब ठरवत असतात. उपवास जरूर करा, पण खाण्याचा नाही. वाईट विचारावर, वाईट चरित्र्यावर आणि वाईट स्वभाव यांचा उपवास करा. विश्वास ही खूप मोठी दौलत आहे, ती अशीच नाही वाटता येते. विश्वास जर स्वतःवर ठेवला तर तो ताकद आणि दुसऱ्यावर ठेवला तर आपली दुर्बलता बनून जातो. स्वीकार करण्याची हिंमत आणि सुधार करण्याची नियत असेल तर माणूस हा खूप काही शिकू शकतो. जहाजं बदलण्याची गरज नाही, दिशा बदलाल तर किनारे आपोआप बदलून जातील. जेव्हा तुमचा आत्मविश्वास आभाळापर्यंत पोहोचला असेल, लक्षात ठेवा, तुमचं पंख कापायला तेव्हा कोणी ना कोणी नक्कीच पुढाकार घेईल. चिंता कधीच कायमस्वरूपी नसतात, पण काही लोक त्यांना आयुष्यापेक्षा मोठं बनवून टाकतात. आयुष्यातली सर्वात मोठी भेट मैत्री आहे. आज तुम्ही तुमचे स्वप्न तुमच्या पात्रतेपेक्षा मोठे ठेवा, उद्या तुमची पात्रता स्वप्नापेक्षा मोठी असेल हे नक्कीच आहे. जे वेडे असतात तेच इतिहास लिहितात. शहाणे लोक तर फक्त ते वाचून शहाणे झालेले असतात.
जीवनात वेळ हा तुमचा सर्वात मोठा गुरु आहे, जो तुम्हाला सर्व काही शिकवत असतो. जीवनामध्ये वेळच अशी एक आहे जी तुम्हाला सर्व काही शिकवत असते. त्यामुळं परिस्थितीनुसार वागा. नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आज जीव लावून प्रयत्न करणं सगळ्यात चांगलं आहे. आयुष्यात दुःख यासाठी येतात की आपल्याला सुखाचं महत्त्व कळावं. हे खरं आहे की उंच चढावं कठीण असतात, पण उंचावरून दिसणारे दृश्यसुद्धा तितकेच विलोभनीय असतात. त्या लोकांना यश मिळवून दाखवा जे सतत तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात, तुमचं वाईट चितत असतात. सुंदर आणि चांगल्या दिवसांसाठी वाईट दिवस बघावेच लागतात. प्रयत्नापुढे नशिबाची इतकी पात्रता नाही की ते तुमचे स्वप्न अपूर्ण ठेवेल. आयुष्यातले कठोर निर्णयच यश खेचून आणतात. खरं तर आपण विचार चुकीचा करतो, नाहीतर अडचणी आपल्याला दुर्बळ नाही तर सबळ बनवतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी अशा भक्तांना नेहमी सांगतात, बाळा तू घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशीच राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. आता ज्या भक्तांनी आपल्या मनामध्ये कुठला नंबर धरला आहे त्यांनी त्याचं कमेंटमध्ये टाकायचं आहे. तुम्ही जर 151 नंबर धरला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये 151 नंबर टाईप करा. तुम्ही जर 121 नंबर पकडला असेल मनामध्ये तर तो 121 नंबर तुम्ही टाईप करा. श्री स्वामी समर्थ. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच नवनवीन आमच्या चॅनलवरती येणारे व्हिडिओ तसेच उपदेश पाहण्यासाठी तुम्ही आत्ता स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळे आमचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील आणि तुम्हाला तुमच्या मनामध्ये असणाऱ्या अडचणींना स्वामींचे हे विचार नक्कीच साथ देतील. श्री स्वामी समर्थ.